सर्वांना सादर दंडवत प्रणाम. वर्षामधला एक सण, एक काळ, त्या काळामध्ये आपल्या सर्वांचंच विशेष रीतीने स्मरण होत असतं. देवधर्म दानधर्म होत असतो. अर्थात आपण वर्षभर करतोच, पण स्मरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण सण दिवस काही आपण म्हणू शकतो की जे आपण पालन करतो. बारा महिने चोवीस तास स्मरण असावं, रोज स्मरण असावं, पण कळत नकळत आपण या दिवसांमध्ये जास्त स्मरण करतो. मग ते स्मरण काही जण घरी करतात, काही जण जवळच्या आश्रमामध्ये स्थानाजवळ जातात, काही दूर स्थानाजवळ जातात आणि करतात. मग त्या ठिकाणी जाऊन स्मरण तर होतंच, पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्थानांवरती वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या संत महंत आचार्यांचं प्रवचन असतं, निरूपण ऐकतो आणि अर्थात स्मरण करतच असतो. यावर्षी माझं प्रवचन निरूपण हे अकोला जिल्ह्यातली पातूर तालुक्यातल्या घटाळी या तीर्थस्थानाजवळ आहे. अर्थात घटाळी हे तीर्थस्थान अकोला जिल्ह्यामध्ये दोन घटाळी आहे, एक येळवण घटाळी आणि एक चिंचाळा घटाळी. तर त्या चिंचाळा घटाळीला यावर्षी निरूपण प्रवचन आहे. मेहकर, डोणगाव, चिंचाळा आणि घटाळी असं ते जाण्याचा मार्ग आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहे आदरणीय पूजनीय श्री रामसगावकर बाबा उपाख्य श्री बाळकृष्ण दादा मेहकरकर हे यांनी आयोजन केलेले आहे. तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी या. निरूपण ज्या विषयावरती आहे तो महत्त्वाचा विषय आहे, चौकडी स्थळ. बऱ्याच जणांसाठी हा शब्दही नवीन आहे, विषयही नवीन आहे, अर्थात आहे, कारण आपण रेग्युलरपेक्षा काहीतरी वेगळं नाही तर ते महत्त्वपूर्ण या दृष्टीने ठेवलेलं आहे. चौकडी स्थळ म्हणजे परमेश्वराने या जीवाला दुःखातून मुक्ती मिळावी, जीव दुःखमुक्त व्हावा, संकटमुक्त व्हावा यासाठी अवतार घेतला, ज्ञान निरूपण केलं. परंतु आपण आपल्या कर्माने परमेश्वराची भक्ती हवी तशी न करता, परमेश्वरापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न न करता संसारात अडकून, दुःखात अडकून या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात सापडतो आणि मग परमेश्वराकडे जाण्यासाठी जे साधन असतं ते आपल्याला प्राप्त करता येत नाही, दूर राहतो. आणि मग परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग बंद झाल्या कारणाने आपल्या सर्वांना दुःख भोगावे लागतात. आपण सर्वांनी ऐकलेले चौऱ्याऐंशी लाख योनी या ऐकलेले आहे. या वेगळेही या चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये वेगळेही प्रत्येक माणसाला जो परमेश्वराला अनन्य शरण जात नाही, जो परमेश्वराची हवी तशी भक्ती करत नाही, त्याला नरक भोगावे लागतात. ज्याला तेरा भेदी तेरा प्रकारचे नरक, चौऱ्याऐंशी लाख वेगळे आहेत, हे तेरा वेगळे आहेत. या तेरांपैकी चौकडी नावाचं नरक आहे जे कलियुगात जन्म झाल्याने सर्वांनाच भोगावं लागतं, ईश्वरपैकीचा सोडून. तर ते म्हणजे काय, ते कसे चुकवावे, त्या नरकाचं विवरण कसं आहे, त्याची इत्यंभूत माहिती, म्हणजे चौकडी म्हणजे काय, ते नरक कुठे कसे कोण भोगवतात, त्याच्यापासून वाचण्याचा उपाय काय आदी विषयांचं सविस्तर विश्लेषण या ठिकाणी आपण प्रवचनात करणार आहोत. प्रवचनाची दिनांक आहे तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या दिवसांमध्ये हे निरूपण होणार आहे. वेळ आहे सकाळी नऊ ते अकरा, रोज सकाळी नऊ ते अकरा आणि दुपारी तीन ते पाच. तुम्ही सर्वांनी येऊ शकता. पुन्हा एकदा येण्याचा मार्ग सांगेल. जर तुम्ही जाळीच्या देवाच्या बाजूने जात असाल तर मेहकर, बुलढाणा मेहकर, डोणगाव आणि तिथून चिंचाळा घटाळी, त्याच रस्त्यावरती शेंदुरजन, मेहकर, अंजनी, इशवी, चिंचाळा घटाळी असा स्थानांचा क्रम आहे. तुम्ही जर विदर्भातनं कुठनं येत असाल तर वाशिम, डोणगाव, चिंचाळा. अकोल्याकडनं येत असाल तर तुम्हाला पातूर, आलेगाव असे वेगवेगळ्या मार्ग आहेत. त्याचं त्या स्थानाचं लोकेशनही मी या व्हिडिओमध्ये टाकणार आहे किंवा वरती डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. तर पुन्हा एकदा सांगेल ना, यावर्षी नवरात्र प्रवचनामध्ये चौकडी स्थळ या विषयावरती निरूपण होणार आहे. तुम्ही सर्वांनी या. परमेश्वराच्या आवडीने आपण भक्त कर भक्ती करत नाही तर निदान आपल्याला जी दुःख भोगावी लागणार आहे त्याचं जाणून तरी हवी तशी परमेश्वराला अपेक्षित भक्ती करू, आपण करायचा प्रयत्न करू. यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकजण आपल्या संसारात अडकलेला आहे, पण संसारात अडकलेला माणूस कधीच मुक्त होत नसतो, वेळ मिळत नसतो, आपल्याला वेळ काढावा लागतो. नाहीतर मग तीनशे पासष्ट आणि चोवीस तास आपला संसार आहे ते चालूच राहणार आहे. पण हे नऊ दिवस नक्की या. आणि या घटाळी तीर्थस्थानांचा अजून एक विशेष असा आहे की हे स्थान पूर्ण पूर्णपणे जंगलात आहे. जंगलामध्ये असल्या कारणाने स्मरण खरं तर होतं आणि कुठेतरी देवाची इच्छा आहे प्रत्येक आलेल्या भक्तांनी माझ्याशी कनेक्ट राहावं, माझंच स्मरण करावं, म्हणून स्थानाजवळ रेंज नाही आहे, अर्धा किलोमीटर दूर जावं लागतं. आणि याचा फायदा असा होतो की स्मरण करायला आपण बसलो कुठल्या स्थानावर, घरी, आश्रमात, तर आपल्याला फोन येतो कुणाचा तरी आणि आपण स्मरण करता करता फोन उचलतो, हॅलो काय, मग तो दोन मिनटं जातील, पाच मिनटं जातील, कधी कधी अर्धा तासही जातो. त्यातून आपण स्मरणात लागलेली जी लिंक आहे ती तुटते. किंवा कधी कधी आपण स्मरणाला बसतो आणि आपल्याला कोणाची तरी आठवण येते, आपण उठतो आणि स्मरण स्मरण सोडून फोनवर बोलत बसतो. इथे तसं होत नाही, स्मरण करताना स्मरण होतं. अजून एक, प्रत्येक निरूपणामध्ये कितीही सांगितलं तरी मोबाईल वाजत असतात, मोबाईलवर काही जण बोलत असतात. इथे निरूपणात प्रवचनात सुद्धा मोबाईलचा डिस्टर्ब नाही आहे. त्यामुळे कुठेतरी परमेश्वराशी कनेक्ट होण्याचा एकमेव चांगला सुंदर उत्तम मार्ग आहे. वातावरण पूर्ण चारही बाजूनी हिरवगार आहे. आपण धर्मगप्पा या यूट्यूब चॅनलवरती त्या स्थानाचं लोकेशन, त्या स्थानाची व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. चारही बाजूनी हिरवगार गवत आहे, झाडं आहे, कुठल्याही झाडाखाली जाऊन आपण परमेश्वराची नामस्मरण साधना करू शकतो. तर तुम्ही नक्की या. तीन टाईम प्रवचन असणार आहे माझं, दोन टाईम, सकाळी नऊ ते अकरा, दुपारी तीन ते पाच आणि संध्याकाळी पूजनीय तपस्विनी सुनंदाताई आंबेकर यांचं प्रवचन असणार आहे. दिनक्रम साधारणपणे पाचच्या आसपास देवपूजा, नंतर स्मरण, पाचला आरती, स्मरण असा रेग्युलर जसा दिनक्रम असतो तसाच असणार आहे. नाश्ता आठ साडेआठला नाश्ता, दुपारी जेवण, आराम, तीन वाजता तीन ते पाच प्रवचन, मग थोडा वेळ गेल्यानंतर देवपूजा, देवपूजा झाली का आरती, भोजन, पुन्हा प्रवचन आणि निद्रा, असा सामान्य अर्थाने दिनक्रम असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी यावं असा मी आग्रह करेल. सर्वांना सादर दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.